नमस्कार मित्रांनो, मी अनुष्का रुपनर.
नमस्कार मित्रांनो, मी samarth rupnar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडनं मी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आपण आपला मेथी घासन घास दाखवू. हे आपला घास आहे बघा. बघा, हे आपला घास आहे बघा. हे आपला घास, इकडं आपला मेथी घास आपल्या शेळ्यांसाठी काढलाय थोडा आत्ता. आणि ह्या घासाला काढलं तर 2-3 वेळा येते उगवून. हे बी घास काढली की 2-3 वेळा उगवून येते. बघा, हे समजा आपलं. आणि हे पाण्याचं पिंकलर तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ह्याच्याबद्दल. बघा. बघा, ही इकडं आपलं, आपली बघा इकडं ती ज्वारी आहे. चला चला तर आपण आता दाखवू कशी आपल्या. बघा, उगवून यायला लागली आहे. बघा कशी बघा. बघा, बघा. आपण जरा आत तर जाऊ, काय झालं बघू आत. तिथं निघले असेल साहेब. चला. आवडली का आमची ही? बघा, कशी बघा. बघा कसे बघा. बघा कसं आहे. अहो, इथनं कशी दिसते बघा. बघा, चला तर आपण आता तिथनं बघू कशी दिसते आपली. चला. चला खाली उतरत लागली. मग पाय दुखते. बघा बघा, इथनं आपलं आहे हे पिंकलर आणि हे पाईप पाण्याची बघा. बघा पाईप आहे, तिथनं नळा लावलं त्या हे पिंकलरच्या. बघा आपला इथं बोर आहे. बघा इथं बोर आपला बोर. तर पुन्हा इथे एक बोर आहे आपला. बघा, कसा बोर आहे.
आणि आपण भिजवून घेतले. हे स्प्रिंकलरवरनं लवकर भिजत नाही म्हणून आपण पाईपून भिजवून घेतो. आणि हे आपल्या शेवऱ्या ते काढायच्या, त्या दिवशी थोड्या काढलेल्या आपण माहिती दिलेली तेव्हा नीट दूर. बघा आपल्या इथल्या शेवऱ्या. हे आपले डाळिंब बघा काय कसं आहे. हा, हे बारकं जायला जरा थोडं. बघा, हे आपलं इंजन इकडं बघा, हे औषध सोडायचं इंजन आहे आपलं. ह्याला आपण काव कशासाठी लावतो? ह्याला ह्याचा बुडका जळू नये आणि ह्याला कुजू नये बी म्हणून. आणि ह्याला चांगली चौकी बसली बघा, ह्याच्यातनं कळ्या निघते त्या जरा थोड्या. खाली ठापा येते तर म्हणून बांधून घेतले ते. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं बघितले, उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून बघू. एक लाईक करा. आपल्या इकडेच पलीकडे फवारणी चालू म्हणून ह्याची गाणी येते ती. आजच्या व्हिडिओमध्ये बी एवढंच बघितले. धन्यवाद.